मुंबईमध्ये आज पावसाचा रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. मुंबईमध्ये आज मुसळधार पाऊस बरसेल असा इशारा देखील देण्यात आलेला आहे. गरज असेल तरच घराबाहेर पडा हे आवाहन प्रशासनानं केलेलं आहे. पुणे शहरात काल पावसाची संततधार बघायला मिळालेली आहे. जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर अंशतः ओसरला असल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळालं. मात्र शहरात पावसाची रिपरिप सुरू असल्याचं देखील दिसलं. पुण्याला काल ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला होता आणि त्यामुळे शहरातील उपनगर आणि मध्यवर्ती भागात पावसाच्या सरी सुद्धा बरसल्या असल्याचं पाहायला मिळालं. पुणे शहरामध्ये आज पावसाचा रेड अलर्ट आहे. पुढील चोवीस तासांसाठी कोकणात आता रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. त्यामुळे नागरिकांना काळजी घेण्याचं आवाहन आहे. कोकणात पावसाचा कहर बघायला मिळतोय. सिंधुदुर्ग जिल्ह्यात आज रेड अलर्ट देण्यात आला असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. हवामान विभागानं पुढील चोवीस तासात सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाचा इशारा सुद्धा दिलेला आहे. महत्त्वाचं म्हणजे पहाटेपासून जिल्ह्यात सर्वदूर पावसाची संततधार आणि रिपरिप सुद्धा बघायला मिळालेली आहे. दरम्यान नागरिकांनी सतर्क राहावं असं आवाहन प्रशासनानं केलं आहे. रत्नागिरीला आज रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. आज ताशी चाळीस ते पन्नास किलोमीटर वेगानं वारे वाहण्याचा अंदाज आहे. मच्छीमारांनी खोल समुद्रात मासेमारीसाठी जाऊ नये, तर नागरिकांनी गरज असेल तरच बाहेर पडावं हे आवाहन सुद्धा प्रशासनानं केलं आहे.